मी आपल्याला आम्ही पत्रकार परिषदेसाठी बोलवलं विनंती केली आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपलं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो तर कालच आषाढी एकादशी या ठिकाणी झाली खूप आनंदात आणि पर्जन्यमान बी पाठीमागच्या वर्षापेक्षा चांगलं पर्जन्यमान या ठिकाणी आपल्याला जूनमध्येच या ठिकाणी पाहायला मिळालं त्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती एक वेगळं समाधान या ठिकाणी यावर्षी आपल्याला पाहायला मिळते त्यामुळं एक आषाढी एकादशीच्या देखील आपल्या सगळ्यांना मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि सुरुवातीलाच आपल्याला एक नम्रतापूर्वक विनंती करतो की ही पत्रकार परिषद ही सामाजिक विषयासाठी आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे राजकीय पत्रकार परिषद असं काय त्यात विषय नाही आहे फक्त सामाजिक गोष्टीसाठी ही पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे असं पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी नम्रतापूर्वक या ठिकाणी आपल्याला सांगतो आज पत्रकार परिषद घ्यायचं कारण असं आहे की परंपरेप्रमाणे सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण वेळोवेळी या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून सोनाई परिवाराचे अध्यक्ष आदरणीय दशरथदादा माने यांच्या मार्गदर्शनाखालील काय या आपण सामाजिक उपक्रम अनेक वेळा या ठिकाणी मागच्या एक पंधरा वीस वर्षापासून या ठिकाणी आयोजित करत असतो त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल सामुदायिक विवाह सोहळा असेल भजन स्पर्धा असतील त्याचबरोबर अन्य ॲक्टिव्हिटी आपण एक सामाजिक ओढाखोली करणं असेल लाग वृक्ष लागवेड असेल आपल्या शिक्षणासाठी आपल्या गुरजू लोकांना या ठिकाणी आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी मदत करणे असेल अशा प्रकारचे कार्यक्रम सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण वेळोवेळी या ठिकाणी आयोजित केली होती आणि त्याचप्रमाणे आम्ही यंदा परंपरेप्रमाणे सोनाई प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्याची नोंदणी या ठिकाणी आपण आजपासून या ठिकाणी म्हणजे आत्तापासून या ठिकाणी सुरू केलेली आहे या सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये आपण पाठीमागं दोन हजार अठरालासुद्धा असा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा घेतला होता त्यामध्ये आपण चौऱ्याहत्तर विवाह या ठिकाणी संपन्न केले होते त्यामध्ये अतिशय सगळ्यांच्या सहकार्यानं तो विवाह सोहळासुद्धा चांगला झाला होता या दरम्यानच्या काळामध्ये कोविड आला कोविड गेल्यानंतर आणि त्यात आपली जवळपास दोन तीन वर्ष गेली त्याच्यामुळे आपल्याला सलग ते विवाह सोहळा घेता आला नाही आणि म्हणून ह्या वर्षी आपण सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे या विवाहाची नोंदणी या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे रामदास आप्पा बनसुडे आमचे माळी माळेवाडीचे आहेत हे या, या ठिकाणी यांच्याकडं नोंदणी आपण करू शकता समाधान कोकाटे म्हणून आहेत त्यांच्याकडं आपण नोंदणी करू शकता अक्षय गावडे हे आहेत यांच्याकडं आपण नोंदणी करू शकता या विवाह सोहळ्यामध्ये सर्व धर्मीय विवाह सोहळा आपण संपन्न करणार आहोत सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून सोन्याच्या मंगळसूत्रापासून ते चमच्यापर्यंत सगळं साहित्य वधूवर असं आपण या ठिकाणी देणार आहोत ड्रेसपासून ते बुटापर्यंत प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण पाहिलं ह्या वर्षीसुद्धा या जूनच्या अगोदरसुद्धा पाहिजे तसा पाऊस या ठिकाणी पडलेला नाही अनेक लोक अनेक सहकारी या ठिकाणी वेगवेगळ्या स संकटामध्ये असतात आणि त्यांना आपण काहीतरी आपण पुढे येऊन मदत केली पाहिजे या उद्देशानं आपण प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही सामुदायक विवाह हो सोहळा आयोजित केलेला आहे आणि जसं तुम्ही पाहिलं असेल की ज्या पाठीमागचा विवाह हो सोहळाला सुद्धा जसं आपण वैयक्तिक घरचं लग्न करतो अशा पद्धतीने आपण सामुदायिक विवाह हो सोहळा आयोजित केला होता त्याच्यामध्ये आपण उंट घोडे याच्यावरून वरात काढून तेव्हा अतिशय चांगल्या पद्धतीने हळदीचा कार्यक्रम हळदी दुपार त्याच्यानंतर दुपारचं जेवण संध्याकाळी परत विवाह हो सोहळा आणि संध्याकाळी जेवण अशा पद्धतीचा एक दिवसभराचा तो जातो प्रोग्राम या ठिकाणी राहणार आहे त्यामध्ये आपण आपल्या तालुक्यातील सर्व या ठिकाणी नागरिकांना मी नम्र आवाहन करतो की आपण या ठिकाणी नोंदणी करून या विवाह हो सोहळ्यासाठी आपण सहकार्य करावे त्याचबरोबर अन्य या प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजामध्ये आशंक आणखी काय काय मदत जेवढी आपण आपल्याला करता येईल तेवढी आपण सगळी मिळून या ठिकाणी प्रामाणिकपणे येणाऱ्या काळामध्ये आपण या ठिकाणी करणार आहोत माझे सगळे सहकारी या कार्यक्रमासाठी विशेषतः उपस्थित राहिले त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो पत्रकार बांधवसुद्धा सोनाय प्रतिष्ठानच्या जे काय उपक्रम आमचे राहतात त्या उपक्रमासाठी जेव्हा जेव्हा समाजामध्ये कोण चांगलं काम करत असतं त्यांच्यासाठी चांगल्या बातम्या पॉझिटिव्ह एक थॉट घेऊन आपण सगळं प्रसिद्ध करता त्याच्यामुळं प्रतिष्ठानसारख्या चालवणाऱ्या एक त्यांनासुद्धा एक एक चांगलं अशा थाप आपण पत्रकार बांधव या ठिकाणी देत असता त्याबद्दलसुद्धा मी आपल्या पत्रकार बांधवांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि ही परंपरा आहे ही काय अशी आपण काय आणि पहिल्यांदा घेतलं असं नाही ही परंपरेप्रमाणे आपण सामाजिक उपक्रम अन्य आणखी काय उपक्रम सहा या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने या ठिकाणी घेणार आहोत या प्रसंगी आपण आपण देखील एक चांगलं सहकार्य करावं आणि याची नोंदणी आज अठरा तारीख आहे बरोबर ना अठरा तारखेपासून एक पाच ऑगस्ट पर्यंत ही जुलै महिना पाच ऑगस्ट पर्यंत आपण नोंदणी ठेवलेली आहे ज्या कालावधीमध्ये आपले विवाह सोहळ्या ज्या ज्या पद्धतीने या ठिकाणी जमतील त्या पद्धतीने आपण नोंदणी करूया आणि जेव्हा आपल्याकडं नोंदणी येईल नोंदणी झाल्यानंतर आपण मग एक एक तारीख ठरवून त्या दिवशी आपण संध्याकाळच्या गोरज मुहारतावरती एक चांगल्या पद्धतीने सगळ्याच्या सहकार्यानं आपण तो विवाह संपन्न थाटामध्ये या ठिकाणी आपण राबवू आणि नोंदणी झाल्यानंतर मग त्याच्या पद्धतीनं पुढची एक मिटिंग होईल आमची नोंदणी झाल्यानंतर त्या वधू वराच्या सगळ्यांच्या म्हणजे सगळ्या त्यांच्या पालकांसोबत आणि त्या पद्धतीनं पुढचं धोरण आपण सगळीजण मिळून ठरवूया प्रथंट तर आता पाऊस चांगला पडलेला आहे सगळीकडे वारं चांगला आहे बरोबर आहे त्यामुळं सामाजिक विषयामधून घेऊन आपण सगळीजण या ठिकाणी पुढे जाऊया आजच्या